जमा अलीकडे ये जरा, काढलेलं पाणी अलीकडे ये, अलीकडे ये, अलीकडे ये जरा.
नाही राहू, काढू काढू दे.
आलं नाही. हा, हा.
हं.
येऊ दे पाणी. हा, काढ.
सेवा.
लातूर शहरातील कॉईल नगर परिसरातील झोपडपट्टीतील नागरिक आज संभाजी पाटील यांना निवेदन देण्यासाठी आले होते. मागच्या 30 वर्षापासून यांना घरकुल आणि कबाले मिळाले नाहीत. त्यांनी आज आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत. मागच्या 30 वर्षापासून यांनी महापालिका प्रशासनासोबत आणि लोकप्रतिनिधीसोबत संघर्ष करत आहेत, परंतु त्यांना कसल्याही प्रकारची दाद मिळत नाही आहे. आपण जाणून घेणार काय नेमकं त्यांची समस्या अडचण आहे, काय समस्या आहेत, किती दिवसापासूनचा आपला.
माझं नाव दीपमाला तुकाराम चंदनशिवे. मी कॉईल नगर झोपडपट्टीमध्ये राहते. गेल्या 1993पासून आमची कॉईल नगर झोपडपट्टी तिथं बसलेली आहे. पण तेव्हापासून आम्हाला कुठलीही सुविधा नाही आहे. आणि प्लस पुन्हा म्हणलं तर घरकुल नाही, कबाले नाही. आता उन्हाळा आला सर, तुम्ही कुणी एक जण आमच्या घरी या, फक्त 10 मिनटं मी तुम्हाला लिंबू सरबत करते आणि येताना बघा तुम्ही पूर्ण वल्ल व्हाल आणि पावसाळ्यामध्ये पूर्ण भिजता. त्या पाण्यामध्ये आम्ही जेवण कसं करायचं, शिजवायचं कसं, आमचे लहान लहान लेकरं आहेत जगवायचे कसे, हे आम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि आम्हाला कुणीही साथ देत नाही आहेत. जी ते फक्त इलेक्शन आले का घरं पाहिजे का तुम्हाला, फक्त एवढं बोलणार आहे. आणि इलेक्शन संपलं का काय तुम्ही कोण आम्ही कोण, आणि परत पुन्हा त्याला काय घराविषयी करायचं म्हणलं तर आमचा कुणीही वाली नाही. आता भयाने आमचं एवढं काम करावा हीच नम्र विनंती आहे.
तुमच्या प्रभागातील नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे होते, त्या तुम्ही ह्या गोष्टी त्यांना सांगितलेल्या नाहीत?
हो सर, त्यांनी आमच्या इथंच राहतात ना समतानगरमध्ये.
त्या संदर्भात त्यांनी काही
हो, त्यांना माहिती आहे, त्यांना आमच्यापासून काय वंचित नाही, काय गोष्टी सगळ्या गोष्टी त्यांना आमच्या माहिती आहेत. पण त्यांचा मुद्दा कसा आहे, त्यांची काय सोसायटीची जागा आहे असं म्हणतात. पण आम्ही 1993पासून तिथं राहतो. त्या टायमाला तर आम्हाला काय माहीत नव्हती ती सोसायटी आहे काय आहे काय नाही काय माहीत नाही. आणि ज्या टायमाला उठवून आम्हाला व्यवस्थित लाईनीनं बसवल्या गेले 2011 का 12मध्ये, त्या टायमाला मग तेव्हा बी कुणी आम्हाला म्हणलं नाही ती सोसायटीची जागा आहे. पण आत्ता जेव्हा आम्ही घरकुल मागाय गेलो त्या टायमाला कळते की ही सोसायटीची जागा आहे, इथं तुम्हाला घरकुल देता येत नाही. ही सगळ्या गोष्टी वारंवार व्हायला लागल्या. आता मग आमचं कोण लक्ष देणार आहे, आम्ही कुणापाशी? आणि लास्ट जर पर्याय जर आम्हाला जर कुणी न्याय नाही दिला तर आम्ही ह्याच्या पुढे आमरण उपोषण सुद्धा करू शकता. आणि तिथं आमचा जीव गेला तरी चालेल. असं तिळ तिळ मरण्यापेक्षा एकदाच मारून टाकू द्या ना. महानगरपालिकेपुढं करू या कुठं करायचं सांगा, कारण घरासाठी आम्ही लई लई येडे झालो.
आत्ता पावसाचे दिवस एवढा मोठा पाऊस पडून गेलेला आहे, पाऊस आणखीन येणार आहे. आपल्या घरात कशी परिस्थिती आहे पावसाची?
भैया माझ्याकडे व्हिडिओ आहेत, पाणीच पाणी आहे, सगळं सगळं पाण्यात आहे आमचे घरं. अग्निशामक लावून शिनी 5-5 घंटे लागतात त्या घरातलं पाणी उपसायला आमच्या. हे अशी घाण परिस्थितीमध्ये आम्ही राहतो. आम्ही बी माणसं आहो, आमचं कुणीतरी लक्ष द्या, आमच्याकडे बी कुणीतरी लक्ष द्या.
सारं संडासचं नालीचं पाणी जाते.
आम्ही माणसं इथं, आम्ही किडे मुंगी नाही आहेत. आमच्याकडं कसल्याही गोष्टीची कुणी आमच्याकडे लक्षता देत नाही ना दक्षता बी देत नाही ना काहीच करत नाही. आमचं लय दुखायला लागलं, आता कुठं जावं आणि कुणीतरी आमचा देव बनवून शिनी आमचं तेवढं काम करावं, हीच नम्र विनंती आहे.
इथनं कोर्टामधून बी केस जिंकलो होतो सर ही. हां, तरी पण आमचं कोणी मनावर घेणं, आमच्या आम्हाला घरं बांधून देणार. हां, कबाले झालं काय झालं काय घरपट्ट्या फक्त दिल्यात आम्हाला, आमच्याकडून घरपट्ट्या भरून पण घेतल्यात त्यांनी, तुम्हाला घरकुल देता म्हणून.
कोण आहे बोलणार, बोलवणे या.
त्यांनी काहीच केलं नाही, आम्हाला कबाला नाही ना आम्हाला घरकुल नाही. आमची कोर्टातर्फे आमची स्वतंत्र जागा झालेली आहे, तरी तिथं आम्हाला एक इट टाकायला भाग नाही आता सध्या. हां, 30-35 वर्ष झालं आम्ही असा वनवास काढायला लागला ह्याच्यामध्ये. नुसतं महिला महिला जमाला नगर परिषदला, कलेक्टर ऑफिसला हे असे आमचे कुठं नाही चालू आहेत. अबिता मॅडमला द्यायचं.
किती किती महिलांचे, किती लोकांचा प्रश्न आहे?
आता लोक बघा तिथं 400 400 आहे घर, तेवढे घरं 450 आहेत.
घरं 450 आहे सर तिथं.
हां, एवढा प्रश्न आहे तिथं. तर आमच्याकडे कोणच बघ ना, ह्याच्याकडे गेलं ते त्याला म्हणतंय, ह्याच्याकडे गेलं याला म्हणते, कुणाला बोलावं आम्ही आता? हां, मदत घ्यायचा आम्हाला पाया पडते तिथं. आणि त्या पुन्हा झालं की तुम्ही कोण की ना आम्ही कोण की, पुन्हा लावायला थेटच आम्ही कुणाकडे गेलो त्याला त्यांचं काम करू नका असं होतं, त्यांचं काम करू नका तसं होतं. हां, ही कुठली पद्धत आहे यांची अशी?
पहिले बी आयुक्त सर म्हणले तुम्हाला लगेच घरकुल.
हां, लगेच घरकुल देतो म्हणले अगोदर सरनं.
आणखीन काही महिला आहेत, आपण बोलून घेऊ.
बघा सर, आमची एवढी विनंती आहे की आम्हाला काय नाही पाहिजे आमच्या लेकराबाळासाठी. आता आमचं तर झालं गेलं, आता आमच्या लेकराबाळासाठी आम्हाला एक घरकुल तेवढी मंजुरी द्यावी आणि आम्हाला एवढ्यातून जरा ह्या घाणीतून लांब काढावं. आमचं दुसरा विषय ह्याच्यात काहीच नाही. आणि एकतर आम्ही इथं 35 वर्षांना असं किड्या मुंगीवर रेंगताव सर. आणि एक तर सारं घाणीचं पाणी आमच्या घराने आहे. तर हो का आमच्यापाशी व्हिडिओ आहेत आमच्या लेकराच्या मोबाईलने, आम्ही तिथलं पाणी काढलेलं घरात नाही.
सरकार दवाखान्यापासून पाणी येते.
मग ही लोक आम्हाला कसं दोन्हीकडे दोघं झाल्या तर आम्ही मध्ये चंगरायला सर ह्याच्या. हो, नाही तर आमची दुसरी काय अपेक्षा नाही की जेव्हा तुमचं इलेक्शन येईल तेव्हा हातपाय जोडत आमच्यापर्यंत येत आहोत तुम्ही. आणि ते इलेक्शन झालं की आम्हाला कुणीच विचारत नाही सर. तिथं कुणी असं आमचा वालिसदारच कुणी होत नाही. टायमालाच आमच्या वालिसदार होईन येतात मतदान द्या म्हणून. मग आम्ही तीच करत बसावं नाही, नाही पुढचा प्रश्न हीच करायचा का तुम्ही सांगा आम्हाला. बिलकुल आमचा कुणीच वालिसदार होईना सर ह्याच्या. म्हणून मग आमचे लहान लहान लेकरं, आता माझ्या लेकराच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ आहे सर. माझी सून बघा ती लेकरू घेऊन कसं पाणी काढायला आणि काय काढायला, व्हिडिओ करून ठेवला आहे त्या मोबाईलमध्ये आम्ही. तर आमची एवढी विनंती आहे सर का भैयाला बी आता ह्याने आमच्यासाठी एक आमचे देव होवे म्हणून आमची एवढी विनंती आहे सर. आता आमची दुसरी अपेक्षा काय नाही सर ह्याच्यात. हो, एवढं घाणीतून तेवढं आम्हाला काढावे ह्याने.
तर आपण बघू शकतो की कशा पद्धतीची विदारक परिस्थिती लातूर शहर महानगरपालिकेच्या परिसरामध्ये होत आहे. महापालिका त्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्या लोकांचे अतोनात हाल होत आहेत. आत्ता अतिवृष्टी जी झाली आहे, आणखीन पाऊस पडणार आहे, तर ह्या लोकांनी जगायचं कसं हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे शासनानं लवकरात लवकर यांना घरकुलाची व्यवस्था करावी. महापालिकेच्या वतीने जी अनाथ लोकांचे ज्याला वारीसदार नाही कोणी अशा लोकांसाठी घरं केलेले आहेत, परंतु त्या घरामध्ये कोण राहतो ह्याचा थांगपत्ता महापालिकेला देखील माहीत नसेल. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या लोकांचं पुनर्वसन करावे अशा पद्धतीची माफक अपेक्षा हे नागरिक व्यक्त करत आहेत. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.